जगामध्ये एवढ्या पदव्या कोणालाच भेटल्या नाही माझ्या बाबासाहेबाला सोडून. जगामध्ये एवढ्या पदव्या कुणालाच भेटल्या नाहीत केवळ माझ्या बाबाला सोडून. अरे माझा भीम शिकला कसा, त्या लंडन मधल्या गोऱ्या लोकाला पुसा की माझा भीम शिकला कसा. अरे अनेक होते बाबासाहेबांचे क्लासमेट, त्यांच्या वर्गात शिकणारे अनेक होते, काजू बदाम पिस्ता अनेक होते मटणाच्या उकड्यावर, परंतु तेज नव्हतं त्या भडव्याच्या मुकड्यावर. अरे माझा बाबा जगात विद्वान ठरला रे एका पावाच्या तुकड्यावर, एका पावाच्या तुकड्यावर, एका पावाच्या तुकड्यावर. आणि म्हणून आता बाबासाहेबांच्या संविधानामुळे ती काळ रात्र आता वैऱ्याची गेली आहे. कारण रामाला सीतेने सांगितलं, मला काळवीट मारा, त्याची कातडी आणून द्या. राम गेले बाण घेऊन, हरिण मारलं. आता या आवाज थोडा, या काळामध्ये जर राम असते हरिण मारला असतं तर सलमान खानवर जी केस पडलेली आहे ना काळवीट मारल्याची, ती कलम आता त्या रामावर पडली. इतकी ताकद आता या भारतीय संविधानामध्ये आहे. तो भडवा मनूचा कायदा सांगत होता, अरे स्त्री रक्ताची घाण आहे, परंतु बाबासाहेबांचं संविधान सांगतो, अरे स्त्री रक्ताची घाण नाही रे, रत्नाची खाण आहे की जिच्या पोटी रत्न जन्मतात. शिवाजी राजासारखे, महात्मा फुले सारखे, बाबासाहेबांसारखे, सिद्धार्थ गौतम बुद्धासारखे. आणि त्या भडव्या मनूला तो जग थुकला आहे. त्या ठिकाणी जगानं थुकलं त्याला. कारण मनूच्या कायद्यामध्ये जर एखाद्या बाईचा नवरा मेला तर तिला सती जावं लागत होतं, परंतु बाबाच्या संविधानामुळे आता सती न जाता रणकी झालेली इंदिरा गांधी देशाची पंतप्रधान झाली. ही ताकद आहे आता बाबासाहेबांच्या संविधानात. आणि म्हणून वैऱ्याची रात्र आता सरलेली आहे. वैऱ्याची वैऱ्याची गेली वैऱ्याची गेली रात माझ्या भीमाची. हे गीत मी लिहिलेलं आहे. कवी गायक dhammayan kamble. ऐका, शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. हे मी लिहिलेलं गीत आपल्या समोर सादर करीत आहे. माझे मित्र, महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक रजनीकांतजी गायकवाड यांचे आणि माझे फार 10 वर्षापासूनचे जुने संबंध आहेत. त्यांनी मला सांगितलं, अशा अशा गावी आपल्याला जायचं आहे धम्मायन, ताबडतोब तयार व्हायला लवकर ये. बस स्टँड वरती थांबलो मी, मला गाडी न्यायला आली आणि सर्व माझा कला पथक याचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मला गायनाची संधी दिली माझ्या समाज बांधवांनी आणि माझ्या संचाने. आणि म्हणून गीताचे कवी dhammayan kamble काय लिहितो? वैऱ्याची वैऱ्याची गेली रात माझ्या भीमाची, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदया. वैऱ्याची वैऱ्याची गेली रात, वैऱ्याची वैऱ्याची गेली रात,
माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात.
वैऱ्याची वैऱ्याची गेली रात, वैऱ्याची वैऱ्याची गेली रात, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात.
वैऱ्याची वैऱ्याची गेली वैऱ्याची वैऱ्याची गेली
माझ्या
माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात.
ऐका, विश्वशांतीचा हा संदेश जगाला रे, बुद्धा विना शान नाही देशाला.
बुद्धा विना शान नाही देशाला.
विश्वशांतीचा हा संदेश जगाला, बुद्धा विना शान नाही देशाला.
बुद्धाविना शान नाही देशाला, बुद्धाविना शान नाही देशाला.
बुद्धाविना शान नाही देशाला, या भारताला. कारण या भारताचे लोक ज्यावेळेस विमानाने परदेशाला जातात त्यावेळेस त्या परदेशातील लोक या भारतीय लोकांच्या पायाखालची माती घेऊन आपल्या कपाळाला लावतात. कारण भगवान बुद्धाच्या भारतातून आलेला माणूस आहे, भगवान बुद्धाच्या भूमीतून आलेला माणूस आहे. अरे भारत हे बुद्धाचं जन्मस्थान आहे. मोदी बाहेर देशामध्ये जातात, बुद्धाच्या देशातून आलो, बुद्धाच्या देशातून आलो, आणि बुद्ध मूर्ती सोन्याची भेट घेऊन येतात. आणि इथं बोलतात हिंदू राष्ट्र करा, हिंदू राष्ट्र करा, हिंदू राष्ट्र.
क्या बात है, बरोबर.
योगी जातो दुसऱ्या देशामध्ये भगवे वस्त्र घालून आणि म्हणतो मी भिकू आहे, बौद्ध भिक्षू आहे, मला दान द्या. लोक त्याला कोट्यावधी धम्मदान देतात आणि तो लुटून येतो देशामध्ये. इथं बोलतो हिंदू राष्ट्र करा. अरे भारताचं आर्टिकल 1 सांगतं या देशाचं नाव हिंदुस्थान नाही रे, भारत आहे, भारत. आणि म्हणून विश्वशांतीचा हा संदेश जगाला रे, बुद्धा विना शान नाही देशाला.
बुद्धाविना शान नाही देशाला, बुद्धाविना शान नाही देशाला.
विश्वशांतीचा हा संदेश जगाला रे, बुद्धा विना शान नाही देशाला.
बुद्धाविना शान नाही देशाला, बुद्धाविना शान नाही देशाला.
देशालाच नाही तर या पृथ्वीला सुद्धा. कारण बुद्ध एक साईडला ठेवला आणि पृथ्वी जर एक साईडला ठेवली, बुद्धाची किंमत जास्त आहे. कारण या पृथ्वीवर शांती बुद्धामुळे नांदत आहे माय, या पृथ्वीवर शांती बुद्धामुळे नांदत आहे. आणि म्हणून भीमाने लोकशाहीचा केला प्रहार, भीमाने लोकशाहीचा केला प्रहार, आमचा कायमचा हटविला जोहार, आमचा कायमचा हटविला जोहार, कायमचा हटविला जोहार.
सोन्याची मूर्ती केली सोन्याची मूर्ती केली.
क्या बात
माझ्या भीमाची मूर्ती आहे उभ्या, माझ्या भीमाची मूर्ती आहे उभ्या, माझ्या भीमाची मूर्ती आहे उभ्या.
भीम दलितांचा खंबीर बाबा, भीमाने माझा भीमराव नेता.
माझा भीमराव नेता, इमानी माझा भीमराव नेता.
दीनदलितांचा खंबीर दाता, इमानी माझा भीमराव नेता.
इमानी माझा भीमराव नेता, इमानी माझा भीमराव नेता.
इमानी माझा भीमराव नेता. बाबासाहेब म्हणाले, अरे मी काँग्रेसशी जर तडजोड केली असती, या देशाचा पंतप्रधान पंडित नेहरू नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिला. परंतु तत्वाशा कधीच बाबासाहेबांनी बैमानी केली नाही. आणि म्हणून ऐका, दीनदलितांचा खंबीर दाता, इमानी माझा भीमराव नेता.
इमानी माझा भीमराव नेता, इमानी माझा भीमराव नेता.
इमानी माझा भीमराव नेता. कारण त्या संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये ज्यावेळेस बाबासाहेब देशाची घटना देत होते, उजवा हात थकला तर डाव्या हाताने घटना लिहिली, डावा हात थकला तर उजव्या हाताने. आणि या देशाची राज्यघटना लिहिताना बाबासाहेबाला चार रोग होते, चार बिमाऱ्या होत्या. आम्लपित्त, हाय बीपी, हाय शुगर, अशा कित्येक बिमाऱ्या घेऊन बाबासाहेबांनी देशाचं संविधान लिहिलं. बाबासाहेब 18-18 तास एका खुर्चीत बसले काका, 18 तास, कधी कधी 20-20 तास बसले. आता 2 घंटे बसले की मुंग्या आल्या, मुंग्या आल्या, मुंग्या आल्या. आणि 4 घंटे बसले की आता मुंगळे आले, मुंगळे आले, मुंगळे आले. अरे कसे बसले रे बाबासाहेब 25 तास? हा, कसे बसले ते बाबासाहेब 25 तास, 25 तास एकाच खुर्चीत. आणि म्हणून ऐका, दिल्लीचे हादरून टाकले दार, दिल्लीचे हादरून टाकले दार, माझ्या भीमाचे झाली नाही कधी हार, माझ्या भीमाचे झाली नाही कधी हार.
वैऱ्याची केली हो, वैऱ्याची केली हो, माझ्या भीमाची केसरी आहे हृदय, माझ्या भीमाची केसरी आहे हृदय, माझ्या भीमाची केसरी आहे हृदय.
वा वा वा, किती शांत चित्ताने तुम्ही ऐकत आहात मला. वा.
शिस्त शांत संयम बाळगला. धन्यवाद. ऐका, अरे ज्यावेळेस बाबासाहेब परदेशाला होते, विश्वास कसा असावा थोडक्यात सांगतो या गीताच्या माध्यमातून. ज्यावेळेस बाबासाहेब परदेशातून भारतामध्ये येत होते त्यावेळेस भारतामध्ये एक वेगळी बातमी आली होती, तुम्हाला माहिती आहे का? ते बाबासाहेबांचं जहाज सागरात बुडालं, बाबासाहेब बुडाले, सगळे कार्यकर्ते टाहो फोडून रडायला लागले. बाबा गेले, बाबा गेले, बाबा गेले. त्यावेळेस रमाई रडत नसते. एक कार्यकर्ता म्हणला, मातोश्री साहेब गेल्याची बातमी भारतात आली, तुम्ही रडत का नाही हो? रमाई म्हणते शक्यच नाही. रमाई म्हणली शक्यच नाही, हे असं होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही? कारण माझे साहेब ते ज्ञानाचा सागर आहे आणि एक सागर दुसऱ्या सागरामध्ये कधीच बुडू शकत नाही, एक सागर दुसऱ्या सागरामध्ये कधी मावू शकत नाही. आणि म्हणून भारताचा भीम भाग्य विधाता भीमाचे असवाता, भारताचा भीम भाग्य विधाता भीमाचे असवाता,
भीमाचे असवाता, भीमाचे असवाता.
धम्मायनच्या गीताचा हसा, धम्मायनच्या गीताचा हसा. मनुवाद्याचा जातीवाद्याचा मनुवाद्याचा गिरवला त्यानं मारा, वैराची वैरात गेली रा, वैराची वैरात गेली रा. माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात.
वैराची वैराची गेली रात, वैराची वैराची गेली रात. माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात, माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात.
माझ्या भीमाची कीर्ती आहे हृदयात. मोजू कशी तुझी उंची बा भीमा, अरे मोजू कशी तुझी उंची बा भीमा, तुझ्या कर्तृत्वाची तूच शिकविलेस व्याख्या या माणसाला माणुसकीची. अरे तू देवही नव्हतास आणि देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा बाबा, तूच खरा महामानव होतास रे, तूच खरा महामानव होतास.
आणि म्हणून वैराची वैराची गेली, वैराची वैराची गेली. धन्यवाद. सुखदेवजी मस्के साहेब चिंचोलीकर यांनी या झालेल्या क्रांतिगीताला 100 रुपयाचं धम्मदान दिलेलं आहे. हे 100 रुपये माझ्यासाठी 1 लाख मोलाची भेट नसून माझ्या पाठीवरती एक शाबासकीची थाप सुखदेवजी मस्के साहेब यांनी टाकलेली आहे. लक्ष्मणजी मस्के साहेब यांनी सुद्धा या झालेल्या गीताला 100 रुपयाचं धम्मदान दिलं. हे दान नसून कारण तसेच विलासजी लोखंडे साहेब यांनी सुद्धा 151 रुपयाचं, विलास मस्के यांच्याकडून सुद्धा या झालेल्या गीताला 151 रुपयाचं.
नाही नाही, सांगा मला, मिस्टेक बरोबर आले.
तर बौद्ध धर्मामध्ये दानाला फार महत्व आहे, कारण माती जरी कोणी दिली तर बुद्ध स्वीकारित होते. तुमचं धम्मदान हे माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप आहे. पार्टी आभारी आहे.
कुठं आहे मग? हा.